हॅलो, नमस्कार. मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत. तर बघा, आजचं आपलं लाईफस्टाईल हे आहे ते खूप फास्ट झालेलं आहे. शाळा, कॉलेजेस, ऑफिसेस सगळ्याच्या टायमिंग चेंज झालेले आहेत. आपण घरातून पूर्ण पोट भरून जेवून बाहेर नाही पडू शकत. आपण जे डब्यातून नेतो ते खायला आपल्याला तितकासा वेळ नाही मिळत किंवा वेळेवर नाही मिळत आणि ते थंड झाल्यामुळे आपल्याकडून तितकंसं चांगल्या पद्धतीनं खाल्लं जात नाही. म्हणून नाश्ता हे सगळ्यात पहिलं मील आहे जे आपण व्यवस्थित जे खाऊ शकतो, पण हे खायला सुद्धा आपल्याला तितकासा टाईम नाही मिळत. तर अशा काही पदार्थ मी तुमच्यासोबत आणणार आहे. इथून पुढे एक मी सिरीज करेन, तर त्यामध्ये जास्तीत जास्त हेल्दी पदार्थ मी इन्क्लूड करणार आहे. आपल्याकडे लहान मुलं असतात किंवा ऑफिसला जाणारी लोकं, तर सगळ्यांसाठी अगदी तुम्हाला फुल दिवसभर एनर्जेटिक ठेवतील असे काही नाश्त्यांचे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो त्यातली आजची पहिली रेसिपी आहे मुगाचे आप्पे. सो चला बघूया.
गरमागरम लुसलुशीत आणि अगदी गोल गरगरीत असे आप्पे, त्याचसोबत अगदी मस्त अशी नारळाची Chutney किंवा ओल्या खोबऱ्याची Chutney तुम्ही म्हणू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईकसुद्धा करा.
इथे एका भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक कप मूग घेतलेले आहेत. सालीसकट मूग घ्यायचे, त्याच्यामुळे ही रेसिपी चांगली जास्त हेल्दी होते. आणि त्याच्यानंतर इथे मी घेतलेले आहेत अर्धा कप तांदूळ. तुम्ही जर वाटीने मोजत असाल तर एक वाटीला अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. पाव चमचा मेथी घेतलेली आहे आणि अगदी एक मोठा चमचा इथे मी घेतलेली आहे उडीद डाळ किंवा अख्खे उडीदसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता आणि तेवढीच चणा डाळ. आता हे सगळे जे डाळी आहेत त्या आपल्याला चांगल्या मिक्स करून चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन वेळेला चांगल्या धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर हे सगळं पाणी नितळून त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून ठेवायचं. साधारण पाच ते सहा तास आपण डाळ आणि तांदूळ एकत्रितपणे भिजवून घेणार आहोत. तर व्यवस्थित डाळ तांदूळ बुडतील असं भरपूर असं पाणी घालून आपण हे सगळं झाकून ठेवूया. हे सगळं धान्य मी सकाळी भिजायला ठेवलं होतं आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तुम्ही बघू शकता सहा तासानंतर हे व्यवस्थित भिजलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्ण रात्र हे असं भिजत ठेवू शकता किंवा अगदी चार तासामध्ये सुद्धा हे व्यवस्थित भिजले जातात. म्हणजे तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकाल इतपत हे भिजले जातात. तर यातलं पाणी सगळं नितळून घेतलेलं आहे, एकदा वॉश केलेलं आहे आणि आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. पाणी जास्त वापरायचं नाही, शक्यतो जे जे भिजलेलं धान्य आहे तितकंच आपल्याला बारीक करायचं आहे मिक्सरमध्ये. सो मी इथे मिक्सर जारमध्ये काढलेलं आहे आणि हळूहळू आपण हे सगळं बारीक करून घेणार आहोत, वाटून घेणार आहोत. तर वाटल्यानंतर बघा, खूपच जर दरदरीत वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता.
तर ह्याच्यापेक्षा आपल्याला अजून थोडंसं फाईन करायचं आहे. इथे बघा, तर त्यासाठी थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालू शकता आणि पाणी घातल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं एकदम फाईन पेस्ट तयार झालेली आहे, पण कन्सिस्टन्सी त्याची घट्टच आहे. आता हे आपल्याला फर्मंटेशनसाठी ठेवायचं आहे, तर मी हे रात्रभर ठेवणार आहे. आता तुम्ही बघू शकता सकाळी हे छान फर्मंट झालेलं आहे. जर तुम्हाला इन्स्टंट करायचं असेल तर याच्यामध्ये सोडा किंवा इनो वापरून तुम्ही हे इन्स्टंटसुद्धा बनवू शकता. आता पीठ आपलं चांगलं फर्मंट झालेलं आहे, तर आता आपण पटकन चटणी करून घेऊया. ओला खोबरं, एक मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि चटणीला दाटसरपणा येण्यासाठी इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता आधी पाणी न घालता हे सगळं मिश्रण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं दरदरीत झालेलं आहे. इथे मी रॉक सॉल्ट घातलेला आहे. आता थोडंसं पाणी घालून मी हे वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपली चटणी तयार आहे. तर याला छान असा तडका द्यायचा. तर ही कन्सिस्टन्सी चटणीसाठी बरोबर आहे. सो आता आपण याला तडका देऊया. तडका पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. भरपूर अशी मोहरी तडतडली की मग त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला जितकी हिरवी मिरची आवडते तितकी घालू शकता. आणि कढीपत्ता घालण्याआधी गॅस आठवणीनं बंद करायचा, म्हणजे मग आपल्याला टेन्शन राहत नाही. तर अशा पद्धतीने तडका तयार झालेला आहे. वरून अगदी थोडंसं हिंग घातलेलं आहे मी, ज्याच्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. तर चांगला कढीपत्ता क्रिस्पी झाला की ही फोडणी आपण चटणीवरती घालणार आहोत आणि तयार आहे मस्त आपली अशी नारळाची चटणी. ओल्या नारळाची किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी तुम्ही म्हणू शकता. डोसे, आप्पे किंवा इतर कशाही सोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर आता पुन्हा आपण पिठाकडे येऊया. तर पीठ मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान फर्मंट झालेलं आहे आतमध्ये. मेथी दाण्यांमुळे हे फर्मंट होतं. आणि जर तुम्हाला इन्स्टंटली करायचं असेल तर तुम्ही सोडा किंवा इनो वापरू शकता. पण हे अशा पद्धतीनं नॅचरली फर्मंट झालं तर ते आपल्या पोटाला आणि शरीराला खूप फायदेशीर ठरतं. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून छान ढवळून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं जर तुम्हाला कन्सिस्टन्सी अगदीच घट्ट वाटत असेल तर. पण पाणी घालताना अगदी चमचा चमचा करूनच पाणी घालायचं, जेणेकरून हे बॅटर अगदी पातळ होणार नाही. तर अशा पद्धतीने बॅटर बनवून झाल्यानंतर याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या घालायच्या आहेत. जसं की इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्ही याच्यामध्ये मटर, गाजरही घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या सगळ्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. हिरवी कोथिंबीर किंवा ओल्या नारळाचे छोटे छोटे कापसुद्धा तुम्ही याच्यामध्ये करून घालू शकता, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. किंवा या सगळ्या भाज्या नाही घातल्या तरीही चालतं. आता आपलं हे बॅटर रेडी आहे. तर आप्पे आपण बनवायला घेऊया. इथे बघा मी आप्पे पॅन जो आहे तो मस्त असा ग्रीस करून गरम करायला ठेवलेला आहे. अगदी हलक्या हाताने तेल लावायचं, खूप जास्त तेल घालायचं नाही याच्यामध्ये. आणि हळूहळू एक एक करून चमच्याने याच्यामध्ये बॅटर घालायचं आहे. तर बॅटर तुम्ही बघू शकता, इथे मी जी कन्सिस्टन्सी दाखवलेली आहे ती परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. खूप पातळ झालं तर आप्प्यांना आकार व्यवस्थित येत नाही. सो अशा पद्धतीने आपण हे आप्पे जे आहेत व्यवस्थित पॅनमध्ये घालून घेऊया. आणि याच्यानंतर आपण हे आप्पे पात्रावरती झाकण ठेवून ह्याला दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता आप्पे छान फुगलेले आहेत आणि एक बाजू त्यांची छान भाजली गेलेली आहे. चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. पण जेव्हा तुम्ही आप्पे टर्न करता त्यावेळेला मात्र झाकण घालायचं नाही, कारण बाहेरचं आवरण जर तुम्हाला क्रिस्पी हवं असेल तर ही स्टेप नक्की लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही आप्पे टर्न करता त्याच्यावरती झाकण अजिबात घालायचं नाही. आता इथे बघा आपले आप्पे छान असे उमललेले आहेत, त्याचबरोबर ते दोन्ही साईडनं व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजले गेलेले आहेत. तर एक एक करून मी हे सगळे आप्पे काढून घेते आणि फायनली आपले सगळे आप्पे बनवून तयार आहेत. पहिला सेट आपला तयार आहे. आता मी तुम्हाला हे फोडून दाखवते. आतमध्ये बघू शकता तुम्ही अतिशय छान अशी जाळी पडलेली आहे. खूप सुंदर असे मिश्र डाळींचे आप्पे तयार आहेत. सो आता आपण हे सर्व करायचे आहेत मस्त अशा नारळाच्या फ्रेश चटणीसोबत. तर तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट करायच्या आधी ती रेसिपी तुमच्या किचनमध्ये एकदा बनवून बघा. नक्कीच टेस्टी होणारी ही रेसिपी आहे. लहान मुलं मोठी माणसं सगळ्यांना अगदी आवडणारा हा नाश्ता आहे. त्याचबरोबर तुमचं पोट दिवसभर भरवून ठेवणारा हा नाश्ता आहे. सो त्यामुळे वेट लॉसमध्ये सुद्धा याचा उपयोग होतो. भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.